क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भव्य कॅन्सर आरोग्य शिबिर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाकाली महिला फाउंडेशन व S C G cancer hospital Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रभाग क्रमांक दहा येथे भव्य कॅन्सर आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर प्रभागाचे नगरसेवक अमजदभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष माननीय सुमित शंकरराव मेंढे, नगर परिषद बुटीबोरी उपस्थित होते. तर डॉक्टर सोनम साहू एच एस सी जी तर डॉक्टर सोनम साहू, एस सी जी हॉस्पिटल नागपूर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये सुमारे दीडशे नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. कॅन्सर सारख्या गंभीर आजाराबाबत जनजागृती होऊन वेळेत तपासणीचे महत्त्व नागरिकांना समजले. महिलांसह पुरुष व ज्येष्ठ नागरिकांनीही या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गणेशजी वैद्य, राजूभाऊ गावंडे, माजी नगरसेवक सरफराज शेख, नवनिर्वाचित नगरसेवक निलेश वानखेडे, दिलीप गावंडे, पंजाबजी पुरखे, नगरसेविका संध्याताई आंबटकर, रश्मी बेलेकर, पूजा कैकाडी, मीनाक्षी बोरकुटे, निशाद सरफराज शेख इत्यादी नगरसेविका आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मंदार वानखेडे, रेखा चटप व वीना ठाकरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचं संचलन व प्रास्ताविक महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ रीता दिनेश कुटे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकात त्यांनी महाकाली महिला फाउंडेशन सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असून महिलांच्या आरोग्य, जनजागृती व समाजाउपयोगी उपक्रमांसाठी कटिबद्ध असल्याचं सांगितले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवक हे जनहिताची जाण ठेवणारे असून नागरिकांच्या आरोग्यासाठी ते निश्चितच सकारात्मक कार्य करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यात महाकाली महिला फाउंडेशन सदैव त्यांच्यासोबत राहील असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन महाकाली महिला फाउंडेशनच्या सचिव स्मिता मुटकुरे यांनी केले. प्रभागाचे नगरसेवक अमजदभाई शेख यांनी महाकाली महिला फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत उपस्थित नागरिकांचे आभार मानले. तसेच महाकाली महिला फाउंडेशनच्या सर्व सदस्य व हॉस्पिटलची सर्व टीम यांचं सहकार्य लाभले. या कॅन्सर आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून समाजाउपयोगी उपक्रम म्हणून या शिबिराचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.